नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. रोज रोज काय नाश्ता बनवायचा हा सगळ्यांनाच प्रश्न असतो. तर आज आपण असाच एक मस्त हेल्दी नाश्ता बनवणार आहोत, तो म्हणजे ज्वारीचा उपमा. तर त्याकरता काय काय साहित्य लागणार आहे ते आता आपण बघूयात. इकडे मी अर्धी वाटी फ्लॉवरचे तुरे घेतलेले आहेत, छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. एक कांदा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, थोडासा कढीपत्ता लागणार आहे, एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, दोन लाल सुक्या मिरच्या लागतील आणि एक इंच आल्याचा मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तसेच इथे दोन वाट्या मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. हे ज्वारीचं पीठ आपल्याला तीन ते चार मिनटं छान खमंग भाजून घ्यायचं आहे. आपल्याला तूप लागणार आहे थोडंसं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हिंग लागेल आणि थोडेसे काजू लागणार आहेत. काजूच्या ऐवजी तुम्ही शेंगदाणे वापरले तरीही चालेल. आणि या ज्या मी भाज्या घेतलेल्या आहेत या भाज्यांबरोबर तुम्ही गाजर, शिमला मिरची किंवा कॉर्न वापरूनसुद्धा तुम्ही हे बनवू शकता. तर सर्वप्रथम आपण हे ज्वारीचं पीठ भाजायला घेऊयात. इथे मी ज्वारीचं पीठ भाजायला ठेवलेलं आहे. आपल्याला तीन ते चार मिनटं हे खमंग भाजून घ्यायचं आहे. मी गॅस मंद आचेवरच ठेवलेला आहे. मी ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे. तुम्ही नाचणीच्या पिठापासून किंवा बाजरीच्या पिठापासून सुद्धा हा उपमा बनवू शकता, खूप छान होतो. तर आता आपण हे पीठ छान भाजून घेऊया आणि मग नंतर पुढची प्रोसेस करायला सुरुवात करूयात. कढईत मी तीन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी घातली, मोहरी तडतडल्यावर काजू घातलेले आहेत. काजू थोडेसे परतून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आता आपण हिरव्या मिरच्या, कढीपत्ता घालूया, आलं घालायचं आहे, कांदा घालूया आणि कांदा थोडासा परतून घेऊया. आपल्याला कांदा खूप परतून नाही घ्यायचा आहे, त्याचा रंग थोडासा बदलेपर्यंत आपण तो परतून घेऊया आणि मग त्याच्यात आपण फ्लॉवरचे तुरे घालून ते सुद्धा परतून घेणार आहोत. कांदा आपला परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये आता हिंग घालूया, जिरं घालूयात, आणि आता हे फ्लॉवरचे तुकडे घालूयात आणि याच्यावर झाकण ठेवून आपण हे दोन ते तीन मिनटं परतून घेऊयात, जेणेकरून आपला हा फ्लॉवर थोडासा सॉफ्ट होईल. खूप छान असा हा उपमा होतो आणि मस्त हेल्दी अशी ही रेसिपी आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवून याला एक छोटीशी वाफ आणून देऊयात. फ्लॉवर आता शिजलेला आहे, त्याच्यामध्ये आता आपण हा टोमॅटो घालूया आणि तो सुद्धा एखाद दोन मिनटं आपण शिजवून घ्यायचा आहे. झाकण ठेवून हा पण आपण शिजवून घेऊयात. आता टोमॅटो पण छान शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. आपण दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलं होतं, तर त्याला अडीच वाटी आपण पाणी घालणार आहे. नेहमी आपण उपम्याला गरम पाणी घालतो, पण इथे आपण हे थंड पाणीच घालत आहोत. आणि याला आता एक आपण छान उकळी आणून द्यायची आहे. उकळी आल्यावर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साखर घालणार आहोत. साखर ही ऑप्शनल आहे. आणि पीठ घालून आपण छान सगळं मिक्स करून घेणार आहोत. आता याला आपण एक उकळी आणून देऊयात. पाण्याला छान उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूया, थोडीशी साखर घालूया आणि एका लिंबाचा रस घालायचा आहे. छान मिक्स करून घेऊयात. आणि आता याच्यामध्ये आपण दोन चमचे तूप घालणार आहोत. तूप घालून झाल्यावर मग आपण त्याच्यामध्ये हे पीठ घालायचं आहे. तूप घातल्यावर परत एकदा छान आपण हे मिक्स करून घेऊयात. आणि आता याच्यामध्ये आपण हे ज्वारीचं पीठ घालूया. तूप पण विरघळलेलं आहे. आता याच्यात हे पीठ घालूयात.
आणि हे छान मिक्स करून घेऊया. हे बघा, हे छान मिक्स झालेलं आहे छान. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि एक छोटी वाफ आणून देऊया. मग चिरलेली कोथिंबीर घालूया, म्हणजे आपलं मस्त ज्वारीचा उपमा खायला तयार झालेला असेल. उपम्याला एक छोटी वाफ आलेली आहे, त्याच्यात आपण आता ही चिरलेली कोथिंबीर घालूया. सगळं छान परत एकदा मिक्स करून घेऊया, म्हणजे आपला हा उपमा खायला तयार झालेला असेल. आता आपण हा सर्व करूयात. रोज नाश्त्याला काय बनवायचं हा विचार मनात आल्यावर पटकन तुम्ही हा ज्वारीचा उपमा करून बघा. मस्त हेल्दी अशी ही रेसिपी आहे, तुम्हाला नक्की आवडेल, तेव्हा जरूर करून बघा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कळवा. धन्यवाद.